दोन गुणांची कमाई होत आहे साई केवळ यासाठी पारितोषिक आलेलं आहे साई केवळ यासाठी प्रत्येक त्यासाठी जोकडे झोकडे शंभर पारितोषिक साई केवळ साठी खास करून

छत्रपती शिवाजी महाराज गवट्यावर हवे होते परंतु कबु तू फार छान शिवराया दारूच्या अड्याव तेरावीस अट्ट्यावर म्हणतील शिवराय घ्या आणि दारू द्या औतील पिवळून ते तर कळवेळ घराय घरा पैसे उडवला आणि नाच खरं भाताच्या मंडळाच्या दुकानातून घेऊन मंदिरा समोर ठेवून येतील त्याला भ्रष्टाचार नाही उरला शिष्टाचार अहो नाही विकणार मांडायचा आम्हाला त्याचा शो अहो राहुचा तुमचे गांधीच रोडवर छत्रपती शिवाजी महाराज मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर असं आपला जाणता राजा खऱ्या अर्थाने खरंच नोटेवर शोधत दिसेल का बघा मित्रांनो विचार आहे अलंकार सर आपण बघतोय जेव्हा प्रत्यक्ष झाली हळूहळू स्पर्धेतली रंगत वाढत गेली जोश वाढत गेला एक एक सामना पुढे सरकत गेला काही दिग्गज संघ सुद्धा स्पर्धेतून मात्र आज या ठिकाणी बाद होताना पाहिले कारण थोडंसं कुठं त्यांच्याकडून झाल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना हे एकमेकांसमोर खेळत असतात मात्र आज ज्या ठिकाणी त्यांच्याकडून चुका झाल्या आणि त्यांना या स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं मात्र ज्यांनी खऱ्या अर्थाने खेळ केला चिकाडीने खेळ केला ते संघ अजूनही या स्पर्धेमध्ये टिकून आहेत टिकूनच नुसते नव्हे तर अगदी कारण एक पाऊल दूर अंतिम फेरीमध्ये धडक मारण्यासाठी अलंकार सर अशा स्पर्धेबद्दल ओव्हरऑल तुम्ही काय बोलला नक्कीच एक जबरदस्त संघ आयोजकांच्या माध्यमातून एक अगं वेगळं नियोजन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं की अलिबाग रेवस एकही लोकल संघ या ठिकाणी घेतला नाही सर्वच सर्व आमंत्रित जिल्ह्यातील टॉपचे सोळा संघ या ठिकाणी या स्पर्धेमध्ये खेळताना आपल्याला बघायला मिळाले आणि त्या टॉप म्हणून या ठिकाणी बघायला मिळतात अर्थातच निश्चितच अकरा तारीखला अलिबाग रेगस पंचकृषीचे सामने जीवभवानी सातुर् त्यांच्या माध्यमातून याच मैदानावरती आपल्याला बघायला मिळणार आहेत प्रत्युत्तर दिवसातील सर्व तस आता मात्र खडराड्याची जबाबदारी स्वतः प्रदीप पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे त्या खिडकीवरचे शिवाई बांधन एकमेकांसमोर भिडत असताना सामनाला सुरुवात झाल्यावर हळूहळू थोडासा वरचट ठरताना दिसतोय ते नवयोग खिडक्यांनी थोडासा आपल्या प्लॅनिंग मध्ये अनसक्सेस होताना दिसतोय तो शिवाई बांधन असं काहीस वाटलं होतं की शिवाई बांधन हा संघ वरच ठरेल माझा प्लॅनिंग मध्ये थोडासा ते नवय फिरकी या संघाने पाहूया या ठिकाणी सामन्याला अजून बराचशा वेळा पहिला हाफ चालू आहे कारण आपण बघतोय खेळामध्ये शेवटच्या मिनिटापर्यंत पर्यंत आणि क्रिकेट मध्ये शेवटच्या चेंडू पर्यंत काय होईल सांगता येत नाही या ठिकाणी पुन्हा एकदा रेड भरपूर असे भरपास अप्रतिमाचा निर्देश आहे पंचांचा निर्णय अंतिम असेल पंचांचा निर्णय अंतिम असेल आणि सुपर रेड या ठिकाणी निर्देशच्या रूपाने पाहायला मिळत आहे तीन गुणांची कमाई करतोय या रेडच्या रूपाने घडत आत्ता हलतोय डायरेक्ट पाच दहा पाचच्या फरक कृपया मित्रांनो दबाव आणू नका आपण अनेक स्पर्धांमध्ये खेळता मोठमोठ्या स्पर्धांमध्ये खेळता नका आणि नका आणि पहिल्या हात नंतर नऊ बारा म्हणजे तीन गुणांची आघाडी घेतोय तो, तो म्हणजे याचा नवयुग कोणती संख्या हॅलो जयेश गावण याला कॅश केल्याबद्दल साई केवळसाठी दोनशे रुपयाचं पार्थोषी जय गणेश झोकोडे यांच्याकडून आलेला आहे साई साठी खास पार्थोशी जे झोकोड्याचा जो आवडता खेळाडू आहे त्याच्याकरता हे प्राईज आलेला दोनशे रुपयाचा कारण जयेश गावंडला त्यांनी कॅश केलेला अलिबाग तालुक्यातील एक मजबूत असा संघ सरकारी त्याला स्टोरीस्टोर असणारा म्हणजे कधी नवोयने बाजी मारलेली आहे तर कधी फिरकीने बाजी आहे मात्र आता आपल्याला पाहायचं आहे की आजच्या या रात्रीमध्ये साथीच्या नगरीमध्ये कोण बाजी मारणार दरम्यान साई केवर हा तिकडे आम्ही किम्या दाखवतोय जबरदस्त दे खोक दाखवतोय आणि दे, खुश आहे जय गणेश झोकवते दरम्यान दर निर्णय का दुसऱ्या हा आपला सुरुवात झालेला रेल्वेवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय अजूनही सक्सेस होत नाही मात्र या ठिकाणी थोडीशी घाई केली जात आहे

आता मात्र फरक फक्त दोन गुणांचा आहे तेरा पंधरा असा गुणफलक आपल्याला दाखवतोय गुणफलकाचं काम करणाऱ्यांना सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय सात विरुद्ध एक अशी रेड आहे पंचांचा मध्ये अंतिम असणारा एक कृपया दबाव आणू नका प्रेशर आणू नका जर आपल्या संघाला विजयाच्या हुंकारावर पोहोचवायचं असेल तर तो तसं माखाने परतला त्याला प्रत्युत्तर प्रणित पाटील ताटास समीकरण असेल गुण मिळणं सहज शक्य होईल परंतु समोर प्रतीक आवडलं असेल हे देखील विसरून चालणार नाही प्रतीकची ताकद म्हणजे भूम काय मला मैदाना का म्हणजे जणवड पुन्हा एकदा राज जंगम दोनशे कमानतो दोन आणि घुमयचा देखील दुहेरी बजावतो बर सारे सारे सोबत जिंकायचं आणि जिंकून संघाला मला हा एकमेव उद्देश तो या वारंवार थोडा बघायला राज जंगम कारण जिंकून द्यायचंय संघाला मला एकच अपेक्षा एकच आशा निर्देशाची माहिती नाही सर बाहेर दरम्यान अलंकार सर युवराज आग्रेकडून राज साठी दोनशे रुपयाचं पारितोषिक जी निर्देशला पकड केली होती त्या पकड करता दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे खऱ्या अर्थाने शिवाय बांधांचे या ठिकाणी नेस्त नागरूक करण्यामध्ये यशस्वी होताना दिसतोय तो नवयुग खिडकी संघ कुठेही डोकं वर काढून देत नाही प्रयत्न केला जातोय मजबूत तितकासा सूर सापडत नाही आहे मात्र अजूनही संधी आहे कारण सोळावी जास्त फरक नाही आहे अगदी आठ दहा जणांची पिठाडी असताना सुद्धा अनेक सामने जिल्ह्यामध्ये शिवाय बांधणी जिंकलेले आहेत मात्र आज ही पुन्हा एकदा किमया त्यांना करून दाखवावी लागेल रिपिटेशन करावं लागेल पाहूया करतात का थोडस सुद्धा या ठिकाणी अजून खोलवर असं मार्गदर्शन करावं लागेल कारण फायनल आहे जिंकल्यास आपण अंतिम फेरीमध्ये धडक मारणार आहोत अन्यथा आपल्याला तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागणार आहे मात्र या ठिकाणी नवयोग पुरती एक जबरदस्त प्लॅनिंग घेऊन उतरलेला संघ या ठिकाणी प्रत्येक प्लॅनिंग मध्ये सक्सेस होताना दिसतोय मग ती रेड असेल त्या ठिकाणी पकड असेल पुन्हा एकदा या ठिकाणी दिसतोय आपल्याला जो क्वार्टर फायनल मध्ये हा जो राज अतिशय सक्सेस झाला होता या सामन्यामध्ये तिन्ती समोरदार कामगिरी काही करता आली नाहीये दोनच गुणांची कमाई करतोय <laughs> सामन्याचं सा दुसरं निर्णायक सत्र चालू झालेलं आहे ग्राउंड नंबर एक, एक वर आणि ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा एकाच वेळेला आपण फायनल सुरू केलेले आहेत अजूनही धर्दी कबड्डी मायबा प्रसिद्ध अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही थांबणार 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 कारण आमच्या नसा नसामध्ये कबड्डी आमच्या हृदयामध्ये कबड्डी आमच्या मना मनामध्ये कबड्डी आमच्या डोक्यामध्ये सुरू असा जाती कबड्डी मायकाप असतील त्याची आम्हाला नितांत गरज आहे आणि शांतपणे या स्पर्धेचा आनंद घेतो नक्कीच मित्रांनो एक सतर्कसी राज्य माध्यमातून कमबॅक करण्याचा प्रयत्न या एक तगडा कंदा आपल्याला बघायला मिळेल अर्थ त्या मैदेलच्या माध्यमातून अनेक जबरदस्त पत्र जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे की फाय बिटेबल बीटेबल फ्लो ज्याच्याकडून पराभव करू शकत नाही ना नेमकं त्यालाच मला हरवायचं आहे बघा मित्रांनो मैदान क्रमांक धरू आहे काय परिस्थिती होती आघाडी नाम मात्र चार वेळा आहे бошқа қа йўлги? янги атама. аммо нима? сиз борсиз. мен нама тушундим? бу пастга паст अलंकार सर आपण बघतो आता मात्र सामन्यामध्ये खरोखर सामना अतिशय रंगदार अवस्थेत शंकर तुम्हाला सामना पाहायला मिळतोय गुण पाहिले तर आपण बरोबरी मध्ये सगळ्यापर्यंत सामना आताच्या कंडिशनला शिवाय बांधाने पुन्हा एकदा थोडीशी उचल घेतलेली आहे प्लॅनिंग मध्ये थोडस चेंज केलंय कोचने चांगलं गायडन्स केलंय अगदी इमिडिएटली गायडन्स त्याला म्हणतात खाली केली जात आहे काही गरज नसताना गुण बहाल केले जात आहे दोन गुणांची कमाई होत आहे तीनच होते सहा दिले डबल लोन बोलून जोडा झाला सलाम मित्रांनो स्वतः करा पंचांना त्यांचा डिसिजन घेऊ द्या दोन्ही सगळ्यांना विनंती आहे तर्द्ण चे बातलग व्लाट बघा मित्रांनो मैदान क्रमांक दोन वर मी म्हटलं होत भागुरोह संघ सुरुवातीला कोसळते नंतर मग घोषळतो बघा तेरा सोळा तीन गुणांचा आता मात्र फरक राहिलाय ठरणार गौरव नाही स्वतः करायसाठी बघा तितकंच गुणांची कमाई करते आपल्या संघाच्या भुजासाठी वृत्त आघाडी करतला शेवटची तीन मिनिटं असेल आणि तीन गुणांची आघाडी असेल त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वरती उच्छ संघाचा जयश गामण उचड संघाचा धत्ता तांगा नक्कीच स्वतंत्र माणसाने ना आयुष्य जगावं तर समुद्रासारखं जगावं कधी भरतीची भरतीचा मास कधी नसावा आणि मोठीची लाच कधीच बिलकुल नसावी असं सांगावं माणसांनी सहकार्य करा बाहेरची बोलतात ना गडबड करतात घेतला बाहेर घेतला

넌 다른 사람은 없는 사람은 없어요.

मत्रो दोनी सिंघा फो खडू प्रति आहे मंडी मैदान मेन ई सिंध बदिले दोन हजार की आपण आपल्या प्रतिनिधींना पाठिंबा घ्या आपण आपल्या प्रतिनिधी आपल्या पाठी पाठीमागे घ्या शिवाजी बाजार संघ